हा व्हिडिओ आहे पुण्यातील अजित पवार यांच्या एका कार्यक्रमाचा. अजित पवार भाषण करत होते, तेवढ्यात प्रहार संघटनेचे कार्यकर्ते अचानक घोषणाबाजी करत कार्यक्रमात घुसले. बच्चू कडूंना न्याय द्या, शेतकऱ्यांचं ऐका, मागण्या मान्य करा अशा जोरदार घोषणा प्रहारच्या कार्यकर्त्यांनी दिल्या. यावेळी काही महिला कार्यकर्त्या देखील खूप आक्रमक झाल्या. कार्यक्रमात काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. यानंतर अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं.
समिती तुम्हालाही घेतो, म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार. त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचा अहवाल राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे.
मात्र आंदोलकांनी गोंधळ घालणं थांबवलं नाही. त्यामुळे अजित पवारांनी या आंदोलकांना बाजूला करण्यास पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी ताबडतोब हस्तक्षेप केला आणि गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं. यानंतर बच्चू कडूंचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कार्यक्रम स्थळाबाहेर आक्रमक झाले. या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड सुरू करण्यात आली. यात महिलांचाही समावेश होता. पुण्यात हे सगळं सुरू असताना amrawatiमध्ये बच्चू कडूंना याची माहिती मिळताच भावनाच्या वेगात कार्यकर्त्यांनी हे सगळं केलं असल्याचं सांगितलं.
ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कारवाई करणार होते, अजितदादाच्या घरी जातो म्हणत होते. मी त्यांना सांगितलं नका जाऊ. आणि आता ते म्हणे तुमची तब्येत खालावत आहे, सरकार निर्णय घ्यायला वेळ लावत आहे, तुम्ही आम्हाला काही सांगू नका, तुमचं मरण आम्हाला काही इतकं तब्येत बेकार होत असताना सरकार निर्णय घेत नसेल तर तुमच्या मरणापेक्षा दुसरं, तुमच्या अशा हालापेक्षा दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे. तर भावनेतून ते त्यांनी केलं असेल, त्यांनी करू नये ही विनंती करतो.
हे सगळं घडून तासही उलटला नाही आणि उदय सामंत सरकारचा निरोप घेऊन बच्चू कडूंच्या भेटीला आले. 15 दिवसात समिती गठीत करणार आणि अहवाल येताच निर्णय घेणार असल्याचं सामंत म्हणाले.
शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर karjmafi संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी 30 जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील.
यानंतर आज सातव्या दिवशी बच्चू कडू यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं.
हे दोन एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय होय हे आणि मलेत पाच तू. हा.
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा.
आता समितीचा अहवाल घेऊन शेतकऱ्यांची karjmafi कधी होणार याकडेच आता राज्याचं लक्ष लागलंय.